प्रत्येक सासरवासनीसाठीचं माघारपणाचं हक्काचं कारण म्हणजेच कोकणातला गणेशोत्सव. आमच्या घरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आम्हा सगळ्या भावंडांना ओढ असते ती मामाच्या घरच्या गणपती बाप्पाची. आमच्या मामाकडे अकरा दिवसांचे गणपती बाप्पा विराजमान असतात आणि विसर्जनाच्या आदल्या दिवशी तिथे पूजासुद्धा असते. त्याच पूजेच्या दिवशी मी आणि मम्मी मामाकडे जायला निघालो आणि ह्यावेळचा प्रवाससुद्धा आपल्या हक्काच्या लालपरीनेच होता. मामाच्या घरची गणपती बाप्पांची मूर्ती ही खूप मोठी असते आणि तितकीच आकर्षक आणि सुंदरसुद्धा असते. घरची सजावटसुद्धा तितकीच भारी असते आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्णपणे शाडूच्या मातीने बनलेली असते. त्या दिवशी पूजासुद्धा खूप छान मांडली होती. आमचा शुभम म्हणे पूजेला बसला होता आणि पूजा आणि गणपती बाप्पा हे सगळं असं दिसत होतं. त्यानंतर मी, मम्मी, आई, माझी दुसरी मावशी, सिद्धी, स्वरा, मयू, कार्तिक आणि आमचा मित्या आणि खुशी आम्ही सगळेजण मिळून मामाच्या वाडीतल्या गणपती बाप्पांच्या नमस्कार करण्यासाठी गेलो.
तुला नाही पाया पडा कुठे? आमच्याकडे पूजा आहे, सगळी पूजेला या. हो, सांगतो सांगतो म्हणजे.
मामाकडच्या गणपती बाप्पांचं रूप जेवढं मोठं तेवढंच त्यांच्यासाठीचं मखरसुद्धा मोठं. आता हेच मखर बघा ना, पूर्णपणे द्रोण आणि पत्रावळींचा वापर करून किती वेगळी आयडिया, किती वेगळी संकल्पना आहे ती. आणि खरंच मखर खूप छान आणि सुंदर दिसत होतं. त्या दिवशी पाऊस इतका होता की सिद्धी आणि स्वराला त्यांच्या साड्या सांभाळायचं की छत्री पकडायची हेच कळत नव्हतं. त्याच दिवशी रात्री आम्ही सगळ्या घरच्याच हौशी कलाकारांनी गणपती बाप्पांसाठी भजनसुद्धा म्हटलं. दादा आणि भैया त्यात आमचे बुवा होते आणि मी, सिद्धी, शुभम, मित्या आम्ही सगळेजण त्यांना कोरस देत होतो. पण हे सगळं दरवर्षीचं असतं. दरवर्षी पूजेच्या दिवशी दादा भैया भजन म्हणतात आणि आम्ही सगळेजण त्यांना कोरस देतो. मग भले रात्रीचा एक वाजो नाहीतर दोन, फरक पडत नाही, कारण ती एक रात्र गणपती बाप्पांची आमच्यासोबतची शेवटची रात्र असते. पुन्हा या सगळ्या क्षणांसाठी एक वर्षभर वाट बघावी लागणार असते. तर त्यामुळेच त्यानंतर मी डिरेक्टली दुसऱ्या दिवशी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरुवात केली. इथे वाडीतले बरेच जण आले होते. गणपती बाप्पांची मूर्ती खूप मोठी आहे, तर त्यामुळे दोघा तिघांना ती काही उचलता येणं शक्य नव्हतं, म्हणून वाडीतली सगळी मुलं आली होती गणपती बाप्पांची मूर्ती मखरातून खाली घेण्यासाठी. गणपती बाप्पाला त्याच्या मखरामध्ये विराजमान करवताना जेवढा आनंद होतो ना, तेवढंच वाईट पण वाटतं जेव्हा बाप्पा त्याच्या मखरातून खाली उतरतो, त्याच्या गावाला जाण्यासाठी निघतो. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांचा नमस्कार केला, त्याचे आशीर्वाद घेतले.
आता इथे ना आमच्या शुभमने गणपती बाप्पांसाठी निरोपाचं एक गाणं लावलं होतं, जे गाणं ऐकून सगळ्यांनाच अगदी दरवर्षी भरून येतं. आणि माझी मम्मी तर नेहमी म्हणते, शुभमकडे ते एक गाणं आहे ना जे गणपती गावाला जाताना तो लावतो, तर ते गाणं असं आहे, बाप्पा चालले आपुल्या गावाला. आता पूर्ण गाणं तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आणि मी ते काही इथे ऐकवणार नाही आहे, कारण तुम्हाला हे पण माहिती आहे की ते गाणं जर मी तुम्हाला इथे ऐकवलं तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येईल आणि तो परवडण्यासारखा नाही आहे. बाप्पांची मूर्ती सगळ्यांनी मिळून घरातून बाहेर घेतली आणि माझ्या छोट्या मावशीने आणि सिद्धीस्वराने गणपती बाप्पांना घेऊन जाण्यासाठी अशी फुलांची पायघडी घातली होती. तर या पायघडीवरून सगळेजण गणपती बाप्पांना घराच्या वरती घेऊन आले रस्त्याच्या इथे आणि मग तिथे असलेल्या हातगाडीमध्ये बाप्पांना ठेवलं. गणपती बाप्पा इतके मोठे आहेत ना की त्यांना डोक्यावरून काय हातातून तरी किती नेणार, म्हणून हातगाडीवरून गणपती बाप्पांची मिरवणूक नदीपर्यंत नेली जाते. तुम्हाला माझ्या हातात जो एक डी जे आय दिसतोय तर तो माझ्या गुरुदादाचा आहे. दादाने यंदाच गणपतीच्या आधी नवीन कॅमेरा घेतला आहे, कारण दादाचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलवर सुद्धा दादा छान छान व्हिडिओज अपलोड करत असतो. आता दादाला ते व्हिडिओज अपलोड करायला, रेकॉर्ड करायला आणि एडिट करायला तेवढासा वेळ मिळत नाही, पण दादा प्रयत्न करत असतो की तो त्या चॅनलवर जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करेल. तर त्या चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही एकदा नक्की दादाच्या चॅनलला व्हिजिट करा आणि तिथे ना दादाने काही भजनाचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेत, तर ते बघा आणि तुम्हाला ते व्हिडिओ आवडले तर दादाच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. पण हो, त्याआधी ना तुम्ही मला पण सांगा की तुम्हाला माझ्या चॅनलवरचे हे व्हिडिओज कसे वाटतायत. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील ना तर या व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स करा, जेणेकरून ना मला प्रेरणा मिळेल आणि तुमच्या त्या छान छान कमेंट्स वाचून माझा दिवस अतिशय आनंदात जाईल.
ही तेव्हाची क्लिप आहे जेव्हा गणपती बाप्पाची मिरवणूक नदीपासून अगदी काही पावलांच्याच अंतरावर होती. ताशे जसे वाजवले गेले तसेच डी जेची गाणीसुद्धा लावली गेली होती आणि ती गाणी मी तुम्हाला ऐकवली तर तुम्हाला माहिती आहे ॲज युजल कॉपीराईट क्लेम येईल आणि तो आपण नको घेऊया, ती रिस्क एवढ्यात तरी नको घ्यायला. आणि हा मयू आहे. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पाची आरती केली आणि खूप मोठ्या श्रद्धेने आणि लवकर परत येण्याची विनंती करून त्याला निरोप दिला.
गुड्डूच आणि गणपती बघितलं स्पष्ट दिसतंय.
मी ये.
अरे पाटी का गणपती आहे रे. ए गणपती आहे.
मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार. मोरया, लवकर या.